आमिष दाखवून तरुणीचं शारीरिक शोषण केलं, तसेच आक्षेपार्ह फोटो व्हायरल करण्याची धमकी दिली. यवतमाळ जिल्ह्यात पुसद तालुक्यात ही घटना घडली असून पोलिसांनी आरोपी तरुणाविरोधात गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी वसंतनगर पोलीस ठाण्यात पीडितेनं दिलेल्या तक्रारीवरून गुन्हे दाखल करण्यात आले आहे. सूरज धुळे वयवर्ष तीस असं तरुणाचं नाव आहे. या प्रकरणी पीडितेनं पोलिसात दिलेल्या तक्रारीनुसार आरोपी सूरजनं त्याच्याच गावात राहणाऱ्या एका तरुणीसोबत मैत्री केली. त्यानंतर तिला प्रेमजाळ्यात अडकवत तिचं शारीरिक शोषण केलं. त्यानंतर तिचे आक्षेपार्ह फोटो व्हिडिओ काढले आणि सोशल media वर व्हायरल करण्याची धमकी देत वारंवार अत्याचार केला. घटनेच्या दिवशीही तरुणानं शरीर सुखाची मागणी केली असता पीडितेनं तरुणाला नकार दिला. त्यानंतर आरोपीनं सोशल media वर फोटो व्हायरल करण्याची धमकी दिली. त्यामुळे घाबरलेल्या तरुणीनं सर्व हकीकत आपल्या आई-वडिलांना सांगितली. त्यानंतर पालकांनी पोलीस ठाणं गाठत तक्रार दाखल केली. प्रकरणी पोलिसांनी घटनेचं गांभीर्य लक्षात घेता आरोपीला अटक केली असून पुढील तपास पोलीस करत आहे.